क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
Lok Sabha निवडणुकीच्या धामधुमीतून थोडं बाहेर पडत असतानाच गेल्या 2 दिवसात गुहागर आणि त्यापाठोपाठ राजापुरात झालेल्या 2 जबरी चोरींनी संपूर्ण रत्नागिरी जिल्हा हादरून गेलाय. गुहागरच्या शृंगारतळी येथील मोबाईल शॉपीवरील 30 लाखांच्या दरोड्याची घटना ताजी असतानाच आता शांत तालुका म्हणून ओळख असलेल्या राजापुरातील श्रमिक पतपेढीतील तब्बल 200 तोळे सोनं एका रात्री चोरीस गेल्याने एकच खळबळ उडाली. राजापूर तालुक्यातील श्रमिक सहकारी पतपेढी मर्यादित साखर यांच्या मीठगव्हाण येथील शाखेमध्ये सोमवारी रात्री दरोडा पडला आणि दरोडेखोरांनी 200 तोळे सोनं चोरून नेलं. श्रमिक पतपेढीची ही शाखा श्रीदेव अंजनेश्वर मंदिर जवळच्या परिसरात असून एका चाळवजा खोलीमध्ये सुरू होती. याच इमारतीमध्ये बाजूला मीठगव्हाणे ग्रामपंचायत कार्यालय आहे, तर बाजूलाच पोस्ट ऑफिस देखील आहे. ही कार्यालयं दिवसात सुरू असतात. रात्रीच्या सुमारास या भागात कोणीही नसतं. हा दरोडा घालताना दरोडेखोरांनी या शाखेचा दरवाजा तोडून सोनं ठेवलेला लॉकर गॅस कटरच्या साहाय्यानं कापून आतील जवळपास 200 तोळे सोनं चोरून नेल्याचं उघड झालंय. तसा गुन्हाही पोलिसांनी दाखल केलाय. हे करताना तेथे लावलेल्या सीसीटीव्हीचा DVR काढून नेण्याची दक्षता चोरट्यांनी घेतलीय, हे विशेष. पतपेढी असलेली इमारत जुनी आणि कौलारू असून या शाखेमध्ये 2 कर्मचारी कार्यरत असतात. श्रमिक पतपेढीचे मुख्य कार्यालय साखर कोंभे येथे असून मीठगव्हाणे येथे असलेली एकमेव शाखा आहे. मंगळवारी चोरी झाल्याचं निदर्शनास येताच नाटे पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले होते. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हेही प्रत्यक्ष घटनास्थळी पोहोचले. रत्नागिरी येथून श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलं होतं. पतपेढीचे सर्व कर्मचारी आणि संचालकांकडून पोलीस आता माहिती घेत आहेत. ग्रामीण भागातील ही पतपेढीची शाखा असून या शाखेमध्ये अणसुरे, दांडे, मीठगव्हाणे, माडबन, तुळसुंदे आदी गावातील लोकांचे अनेक व्यवहार सुरू असतात. या परिसरातील अनेक गरजू गरीब लोकांचे सोन्याचे दागिने गहाण स्वरूपात या पतपेढीमध्ये ठेवलेले असल्याची माहिती पुढे येते. मात्र इतका मोठा ऐवज ज्या इमारतीमध्ये ठेवलाय त्या इमारतीच्या सुरक्षिततेसाठी केल्या गेलेल्या उपाययोजना, घेतलेली खबरदारी पुरेशी होती का? इतकं सोनं ठेवताना त्याची सुरक्षा पाहिली गेली का? याबाबतचे प्रश्न उपस्थित होत असून या दरोड्यामुळे ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तर गुहागर पाठोपाठ राजापुरातील या जबरी चोरीचं मोठं आव्हान रत्नागिरी पोलिसांसमोर उभं राहिलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राजन लाड, जैतापूर.